लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. लातूर शहराच्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क हे अनेक वर्षापासून कार्य करत आहे. तत्कालीन नगर परिषद असताना देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा आहे. बाजूला ग्रंथालय, बाजूला आंबेडकर पार्क आहे, बाजूलाच शौचालयाच्या बाजूला या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे, त्याच्याच बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोघांच्या मधोमध शौचालय आहे. या बाबतीमध्ये लातूरकरांनी खूप आंदोलनं केलेली आहेत. परंतु एकंदर 72 फुटी पुतळा भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन खासदार सुधाकर शृंगारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उभा करण्याचा त्यांचा संकल्प होता. पण आज त्या संदर्भात त्याची मंजुरी मिळालेली आहे, त्याचा पैसाही आला आहे असं सांगितलं जातं. पण नेमकं कशामध्ये घोंगडं भिजत पडलंय हे काही सांगता येत नाही. परंतु आज घडीला ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा 72 फुटी पुतळा उभा टाकणार आहे, उभा राहणार आहे, परंतु ह्या ठिकाणी का उभा टाकत? विधानसभा निवडणूक गेली, लोकसभा गेली, हे अशा प्रकारे इथं आज या ठिकाणी आपल्यासोबत या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थजी सूर्यवंशी, आपलं स्वागत. आणि या ठिकाणी भीम आर्मीचे मराठवाडा प्रमुख विनोदजी कोले या ठिकाणी आलेले आहेत. बहुतेक सर, मी पहिल्या प्रथम मी सिद्धार्थजी जे काही बसपाचे जिल्हाध्यक्ष यांना मी विचारतो, हे सर काय नेमकं कशासाठी अडगळीत पडलेलं आहे आंबेडकर पुतळा आणि आपली काय भूमिका राहणार?
सर, तसं <clears throat> गेले जवळपास 4 ते 5 वर्ष झालं तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब यांच्या संकल्पनेतून 72 फुटी पुतळ्याची तर उभारणी.
BSPचे तुम्ही प्रमुख म्हणून काय प्रयत्न केलाय का?
आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं बरेच वेळेस निवेदन दिलेले आहेत आणि आंदोलनाचा पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून ह्या ठिकाणी नगरपालिका असताना आंबेडकर पार्कचं सुशोभीकरण व्हावं यासाठी रुचेश जयवंशी आयुक्त असताना त्यावेळेस आम्ही एका बाजूला बाबासाहेबाचा पुतळा, एका बाजूला महात्मा फुलेचा पुतळा असताना मधोमध शौचालय कशासाठी म्हणून आम्ही निवेदन दिले, त्यावेळेस आंदोलन केलं, पण तडकाफडकी त्यांची बदली इथल्या प्रशासनानं करण्याचं काम केलं.
लवकर पुतळा व्हावा 72 फुटी यासाठी पक्ष काय करणार?
बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आम्ही एक येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पुतळा व्हावा म्हणून निवेदन देऊन आंदोलनाचं स्वरूप घेऊ सर आम्ही व्यापक.
विनोदजी, तुम्ही भीम आर्मीचे मराठवाडा प्रमुख आहात, नेमकं काय आता ह्या आंबेडकर पार्कच्या संदर्भात काय तुमची भूमिका राहील?
सर, लातूर शहरातील तमाम आंबेडकरी जनतेची एक 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर पार्क सुशोभीकरण व्हावं ही मागणी होती.
परंतु या मागणीला इथले राजकारणीत लोक सकारात्मक नाहीत, कारण या ठिकाणी त्यांच्या मोठमोठ्या सभा या ठिकाणी होतात आणि लातूरमध्ये मध्यवर्ती अशी जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसारखी जागा त्यांना कुठंच उपलब्ध होणार नाही आणि नाहीच जवळजवळ, म्हणून इथल्या राजकारणी लोकांना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सुशोभीकरण करायचं नाही. आता भीम आर्मीच्या वतीने असेल किंवा वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने असेल, महानगरपालिकेला इतके निवेदन दिलेत, इतके निवेदन दिलेत की त्या निवेदनाला जर यांनी रद्दीच्या भावात विकलं तर त्या पैशाच्या ह्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सुशोभीकरण होऊ शकते, हे मला वाटतंय.
विधानसभा चालू असताना म्हणजे अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशन का पावसाळी अधिवेशन, अमित देशमुखनी या ठिकाणी एका ठिकाणी दोन पुतळे होऊ शकत नाहीत या सगळं स्पष्टीकरण मागितलं होतं आणि त्यामुळे ते विरोध केला असं समजून आपल्या दलित नेत्यांनी, संघटनेच्या लोकांनी त्यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला वगैरे केला.
हो.
त्याच्यानंतर काय नेमकं, ठीक आहे पुतळा त्यांनी एका ठिकाणी दोन पुतळे होत नाही कायद्याने त्यांनी बोललं.
बरोबर.
भारतीय जनता पक्षाचे ह्या महापालिकेमध्ये ह्या लातूरला म्हणजे पालकमंत्री संभाजी पाटील होते आणि अमित देशमुख बी होते, पण तुम्ही ह्या दलित नेत्यांनी एकालाच कॉर्नर करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
आज ह्या ठिकाणी युतीचंही सरकार होतं, आता युतीचं सरकार आले. महापालिकेचे प्रशासक म्हणून जे की आपले बौद्ध समाजाचे आहेत बाबासाहेब मनोहरे, हे देखील काही करत नाहीत. म्हणजे आपल्यामध्ये आपण दुसऱ्याने केले की लगेच आपला समाज रस्त्यावर येऊन त्याला विरोध दाखवतो, पण आपलेच लोक या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी चांगली भूमिका घेत नाहीत, त्याबद्दल काय?
आता आपण म्हणला की अधिवेशनामध्ये जे स्थानिकचे आमदार आहेत अमितजी देशमुख, त्यांनी या ठिकाणी एका पार्कमध्ये दोन पुतळे नको म्हणून विरोध केला, हे गोष्ट सगळ्यांना मान्य आहे. आणि त्यांनी त्यानंतर आता झालेल्या विधानसभेमध्ये पण त्यांनी बोलून दाखवलं की हा पुतळा आम्ही तयार करू. खरं पाहता तर हा भाजपलाही आणि काँग्रेसलाही या ठिकाणी 72 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नको आहे. ज्या ठिकाणी आपण पाहता की माजी खासदार तत्कालीन खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब यांनी ही जागा आरक्षित केलेली आहे की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 72 फुटी पुतळा या ठिकाणी व्हावा. परंतु आपण पाहता की त्या आरक्षित जागेमध्ये सध्या जनावरं काय करत आहेत, गाई म्हशी या ठिकाणी काय करत आहेत आपण पाहताय. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कचं सुशोभीकरण नाही तर विद्रोपीकरण करण्यामध्ये या लातूर जिल्ह्याचे राजकारणी आणि महानगरपालिका जबाबदार आहे असं या ठिकाणी मला वाटतंय.
झाले आता विधानसभा संपले, लोकसभा संपलेले, आता या संदर्भातील लोकप्रतिनिधी असेल, जिल्हा प्रशासनातील किंवा प्रशासक असेल, हा लवकर 72 पुतळा मंजूर झालाय म्हणतात, हे होण्यासाठी आपली संघटनेच्या मार्फत आपण काय पुढाकार घेणार आणि काय भूमिका राहणार?
येस, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सुशोभीकरणासाठी आम्ही काही वर्ष म्हणजे गेल्या वर्षीच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सुशोभीकरणासाठी महानगरपालिकेला लॉक लावण्याचं काम केलं होतं. आणि आता ते जर होत नसेल आणि लवकर जर नाही केलं, आम्ही एक निवेदन देणार आहोत, त्या निवेदनामध्ये जर त्यांनी लवकरात लवकर आम्ही दिलेल्या टायमिंगच्या आत जर इथं काम नाही सुरुवात झाली तर आम्ही आयुक्ताच्या कॅबिनला आम्ही लॉक लावण्याचं काम करू भीम आर्मीच्या वतीने.
परंतु लातूरच्या आज एकंदर जर बघितलं तर अनेक संघटना ज्या झालेल्या आहेत, परंतु काही संघटना जर सोडल्या तर बाकीच्या संघटना कुण्या ना कुण्या पक्षाशी अटॅच झालेल्या दिसून येतात आणि त्या कारणानंच ह्या ठिकाणी जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही विचारातून, ज्या संकल्पनेतून जे काही बहुजन समाजाला जे काही न्याय मिळाला पाहिजे हे कुठंतरी बाजूला होत असताना दिसतंय. आंबेडकर पार्क हे नाममात्र जरी विषय असला तरी पुतळा लवकर झाला पाहिजे. पुतळा हे अस्मितेचा विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे काय मराठवाडा विद्यापीठाला, युनिव्हर्सिटीला नाव देण्याची कोणाचीच समाजाची मागणी नव्हती, परंतु काही शरद पवारच्या माध्यमातून ह्या ठिकाणी ते विषय पुढं आणला आणि त्या ठिकाणी अनेक आंदोलनं, अनेक लोकांना या ठिकाणी शहीद व्हावं लागलं. हीच भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी 72 पुतळ्याची कोणी मागणी केलेली नव्हती, परंतु भाजपच्या माध्यमातून ह्या ठिकाणी सुधाकर शृंगारे यांनी तो विषय आणला आणि ह्या ठिकाणी आजपर्यंत या पुतळ्याच्या नावावरती या ठिकाणी राजकारण चालू आहे. अनेक स्वाभिमानी संघटना, भीम आर्मी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, या माध्यमातून जरी आंदोलनं झाले असती, परंतु पुतळा आज 2 ते 2.5 वर्ष झालं. बाबासाहेब मनोहरे म्हणून आयुक्त हे प्रशासक आहेत, परंतु हे देखील या संदर्भामध्ये काही भूमिका घेत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी संशयाचा विषय या ठिकाणी निर्माण होतो. बाबासाहेब आंबेडकरांना पुढं करून जे काय मताची जी भीक मागण्याचा प्रयत्न केलेला आहे याला जबाब विचारण्याचं देखील काम आपल्यामार्फत होईल अशी अपेक्षा करतो. इथंच थांबतो. कॅमेरामन संघर्ष घोणसीकरसह मी रघुनाथ बनसोडे.